एवढी वर असायची.
हां.
आता किती खाली जाते?
आता एव एवढीच हां चालतं पण आता पहिलं असं अं, ठेवता येत नव्हती काहीतरी अशी उशी ठेवायची ना पण आता ठेवायला लागलो मी असं.
थोडी खाली चालली. म्हणजे कधी? हां.
म्हणजे असं बसायला पहिलं ठेवत नव्हतं खाली पाय.
आता
हे असं एवढं ठेवायचं असं.
एवढं वर राहायचं.
हां एवढं. पण ते जर ठेवायचं असलं ना अशी उशी ठेवावं लागत होती.
मग जर उशी जर नाही ठेवली तर काय होत होतं मग?
मग लई त्रास व्हायचा ना असं.
आता
चम शिर आकडायची असे पूर्ण असे आकडून धरायचे.
आता काय होते?
आता नाही आहे आक नाही दुखायले थोडं पण आकडण नाही आहे दुखतंय पण फर्स्ट आता फर्स्ट टाइम आहे.
शिर नाही आकडत आता? हां. कि किती वेळ आहे आपल्याकडं? First time आहे. किती वर्षापासून त्रास आहे?
तीन वर्षापासून तीन वर्ष.
तीन वर्षापासून. काय काय गेलं आत्तापर्यंत बाहेर?
फिजिओथेरपी केली डॉक्टर केले गोळ्या इंजेक्शन घेतले.
काय फरक नाही?
नाही मसाज केलं खूप मसाज केले पण काही फरक नाही. पण हे बघा ना आता ब बसायला लागले तुम्ही.
बऱ्यापैकी बसता आलं.
हां बरे पण म्हणजे बसायला नाही काय?
किती किती बरं वाटते तुम्हाला एकंदरीत सगळं मिळून?
म्हणजे आता बघा मला फोर्टी पर्सेंट तरी झाले.
ठीक आहे ठीक.
हे कशा बाबतीत आता खाऊ शकतो असं बसून.
गाव कोणतं?
खाता येत नव्हतं मला असं.
जेवता येत नव्हतं?
नव्हतं ना असं कुठं जेवता येत नव्हतं. हे असं असं करायचं असं असं बसायचं असं. असं बसायचं नाही तर मग हे हे असं करून असं बसायचं.
हां हां हां.
असं करत होतो मी.
कि गाव कोणतं?
लातूर.
लातूर गाव.
हां.
न मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Nine one seven two seven five seven nine six two.
काय नाव आहे तुमचं?
माझा निसार इसाक पटेकर
गाव?
वाशी उस्मानाबाद जिल्हा.
बरं बरं बरं. काय त्रास होत होता?
ही जी मागून आहे का सायटिकाचा त्रास होता.
हं.
भरपूर दवाखाने केले तुमचं यूट्यूबला पाहिलं व्हिडिओ.
हं.
मग मला यूट्यूबला पाहिल्यावर मी इकडं आलो. प सातवी आठवी वेळ आहे.
किती वेळ आहे आपली आजची? किती फरक वाटतोय?
ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच सत्तेचाळीस शहाऐंशी झिरो चार.
काय नाव आहे तुमचं?
महादेव हरिबा चव्हाण उमदी.
गाव कोणतं? उमदी.
हां.
काय त्रास होत होता?
कमरेचा त्रास होता कंबर दुखे.
फक्त कंबर दुखत होती का पायाला काही त्रास होता?
पायाला नाही कंबर दुखत होते.
फक्त कंबर दुखत होती.
हो कंबर दुखत होते.
किती वेळात राहिली आपल्याकडं?
पाच वेळा हे केल्यानंतर पूर्ण कमी झाले आता कंबर.
शंभर टक्के.
शंभर टक्के कमी झाले.
आणि हाताला काय त्रास होता?
हाताचे दोन्ही तर खांदे दुखतात.
आता किती कमी वाटतंय ते?
पन्नास टक्के कमी झाले आता.
किती वेळ झाली आपल्याकडे?
हे दुसऱ्या वेळा खांदे.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस.
कधीपासून त्रास आहे हा?
आ पाच सात वर्ष झाली.
कधीपासून त्रास आहे? पाच सात वर्ष झाले.
हो आणि हे ह्या पायाला त्रास होतो
बरं. दवाखाना वगैरे?
लय केलं दवाखाने एम आर बी केलं पण काही फरक नाही.
काहीच फरक नाही.
हां हे तुमचं ते ऐकून आलं पण इकडे मोबाईल.
ठीक आहे ठीक. असं चालताना पहिलं काय त्रास होत होता?
परत चालायला जमत नव्हतं ते खुब्याला त्रास व्हायचा खूपच दुखायचा.
हं.
आता सध्या तर कायच त्रास जाणवत नाही.
म्हणजे एक टक्कासुद्धा जाणवत नाही.
एक टक्का पण जाणवत नाही.
म्हणजे शंभर टक्के कमी झाल्यासारखं वाटतंय?
शंभर टक्के कमी झालं सध्या आम्हाला तर असं वाटतं आता पहिल्यांदा.
बरं. कुठून आला तुम्ही?
मी मुंबईवरून आलो आहे.
अं, कशाचा त्रास सांगितला डॉक्टरांनी?
खुब्याचा त्रास सांगितलं खुबा चेंज करायला बॉल चेंज करायला सांगितलं म्हणून.
दोन्ही बॉल. बॉल चेंज करायला सांगितले.
आता आपल्याकडं किती वेळ आहे?
ही पहिलीच वेळ आहे माझी पण आता मला चालताना काय त्रास जाणवत नाही.
बिलकुल नाही.
बिलकुल नाही जाणवत आता.
आणि बसता येत नव्हतं.
बस बसता येत नाही मांडी घालता येत नाही.
असंच बसता येतं. सरळ बसता येत नाही इकडं.
नाही.
मांडी पण खाली जात नाही.
नाही.
आता हात नाही टेकवले तर पडतंय पाठी मग बॅलन्स नाही सांभाळला जात.
ते आहे. बॅलन्स सांभाळत नाही.
उठा. ही प्रत्येक वेळी उठण्याची अशीच पद्धत आहे.
हा अशीच पद्धत आहे.
कधीपासून त्रास आहे हा?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून त्रास आहे. आपलं?
नमस्कार मी सचिन अच्युतानी सातारावरून आलो आहे खूप खूप आभार आहे सर गुरुजींचं.
हो.
त्यांच्यामुळे मला आता शंभर टक्के रिलीफ झालेलं आहे.
किती वेळ आहे आपल्याकडं?
पहिली वेळ आलो आहे मी.
पहिली वेळ आहे.
हो.
सातारवरून आलात.
सातारावरून आलो आहे sir.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Nine one five eight double five double five five four.
Okay. कधीपासून त्रास होता?
हे चार पाच वर्ष झाले त्रास होता मला.
पाच वर्षापासून त्रास.
हो हो पाच लॉकडाऊन.
दवाखाना वगैरे?
दवाखाना पण भरपूर केला आहे मी.
काय फरक नाही वाटला कुठे?
नाही वाटलं. आज मला एकदम रिलीफ झाला. खूप म्हणजे खूप आभार आहे तुमचे.
ओके धन्यवाद. या. बॉलचा प्रॉब्लेम आहे.
हां.
दोन्ही का एका?
दोन्ही आहे पण एक पूर्ण हे खराब झालं.
बरं. एक खराब झाला आहे.
हां आणि एक हां असं डॉक्टरचं म्हणणं आलं.
म्हणजे अ, कामीच नाही राहिला. म्हणजे ते काय करायला लागेल त्याला सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी सांगितलं जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवा.
हं.
ज्यावेळेस लयच बंद पडेल त्यावेळेस ऑपरेशन.
म्हणजे बदलायचा.
हां.
आता आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिली वेळ.
किती बरं वाटतं आता?
आता बऱ्यापैकी तर एक चाळीस टक्के तर फरक वाटतो.
पहिल्या वेळेमध्ये.
हो पहिल्या वेळेस.
आता कसं चालतंय मला आता पहिली चाल तुम्ही दाखवली.
हां.
आता कसं चालतंय?
आता दुसरीचा
आता कुठे चमक वगैरे कुठं त्रास?
सध्या नाही काय.
काही नाही. खाली बसताना उठताना काय त्रास होत होता?
होत होता.
आता बघा बसून उठून.
आता होणार आहे थोडा म्हणजे बसता येत नाही.
बघा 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 बसू बघा. दुखू द्या दुखू द्या.
बसा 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 की.
बसलोच नाही दोन वर्ष झालं.
अहो तुम्ही बघा तर खरं.
हो बसा बसा बसा. गुरुजी म्हणतात बसा.
हाच तर चमत्कार आहे आपल्या इथं. तुम्ही बघा बसा बिंदास्त. नका बसू देऊ तुम्हाला नका त्रास होते तुम्ही हे याला हात ठेवा. सरळ बसता येत नाही.
नाही बसता येत. ताण येतोय खूप असा कशाच तर आधार घेऊन उठावं
आता उठ उठताना कसं उठणार? बघा उठा. असा आधार घेतल्याशिवाय उठताच येत नाही.
हां नाही उठता येत.
हे याच्यासाठी.
बसतात.